नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक नाचणीचे घावन कसे बनवायचे ते पाहणार आहे. उन्हाळा सुरू होतोय आणि उन्हाळ्यामध्ये खास करून असे नाचणीचे पदार्थ खाल्ले जातात, कारण नाचणीमध्ये थंडावा असतो. त्यामुळे अशा पद्धतीचे वेगवेगळे नाचणीचे पदार्थ करून तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खाऊ घालू शकता. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक घटक असतात, कॅल्शियम, लोह, आयर्न असे उपयुक्त आपल्या शरीराला लागणारे पौष्टिक घटक असतात. त्यामुळे लहान मुलांना तर तुम्ही आवर्जून असे वेगवेगळे पदार्थ देऊ शकता. तर याचबरोबर मी एकदम चविष्ट अशी कैरीची चटणी कशी करायची ते सुद्धा या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. एकदम मस्त अशी चटपटीत चटणी तयार होते. त्याचबरोबर हे घावन करायला अगदी सोपे आहे. काही मिनिटांमध्ये तुम्ही हे घावन झटपट तयार करू शकता. अशा पद्धतीने वेगवेगळ्या रेसिपी आपण इथून पुढे पाहणारच आहोत. पण ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीचे घावन करण्यासाठी इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे रेडीमेड पीठ आहे, तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळेल. आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर प्रथम आपण एक भांडं घेऊया, यामध्ये आपण ही सगळी पीठं घालून घेऊया. तर नाचणीचं पीठ एक वाटी आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. ज्या वाटीने मोजून पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजेच तुम्हाला पाण्याचा अंदाज कळेल. सुरुवातीला एक वाटी पाणी घालून घेऊया आणि नंतर लागेल तसं यामध्ये पाणी घालायचं आहे. आता परत अर्धी वाटी पाणी यामध्ये घालूया. यातल्या पूर्ण गुठळ्या मोडून आपल्याला याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. यातल्या पूर्ण गुठळ्या मोडलेल्या आहेत, पण हे बॅटर खूप घट्ट आहे म्हणून यामध्ये आपण आणखी थोडंसं पाणी घालूयात. परत मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, म्हणजेच टोटल 2 वाट्या पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान असं हे मिक्स करून घेऊया. इथे आपलं हे छान बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. एकदम छान असं पातळ हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवूया. आता आपलं घावनाचं पीठ छान भिजतंय तोपर्यंत आपण कैरीची चटणी तयार करून घेऊया. इथे मी कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत, ओलं खोबरं घेतलेलं आहे, फोडणीसाठी हिंग लागणार आहे, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 लसूण पाकळ्या, थोडासा कढीपत्ता, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर आता प्रथम आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं व्यवस्थित घालूयात.
यामध्येच कैरी घालूयात. हा सीझन कैरीचा सुरू झालेला आहे, त्यामुळे या घावनाबरोबर आपण कैरीची चटणी तयार करतो आहे. तर यामध्ये आपण थोडंसं जिरं घालूयात, अर्धा चमचा थोडंसं फोडणीसाठी ठेवूया आणि यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण याची चटणी तयार करून घेऊया. इथे आपली चटपटीत अशी कैरीची चटणी तयार झाली. आता आपण याला तडका तयार करून घेऊया. एका तडका पॅनमध्ये चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल गरम करून घेतलं की यामध्ये अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता आणि थोडासा हिंग घालायचा आणि हा तडका आपण या चटणीवर घालूया. मस्त अशी चटपटीत कैरीची चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण घावन तयार करून घेऊया. इथे मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा आपला चांगला गरम झालेला आहे. याच्यावरती थोडंसं तेल घालूयात. तेल पूर्ण तव्याला असं छान लावून घ्यायचं आहे आणि इथे आपलं हे बॅटर सुद्धा तयार झालेलं आहे. बॅटर असं खालीवर करून हलवून घ्यायचं आहे आणि नंतरच ते तव्यामध्ये सोडायचं आहे. तर सुरुवातीला हे बॅटर मला थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून यामध्ये मी थोडंसं आणखी पाणी घातलेलं आहे. आता आपण याच्यावरती घावन करून घेऊया. तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सी समजत नसेल तर सुरुवातीला तुम्ही थोडंसं पीठ तव्यावरती घालून बघा आणि नंतर यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. पाण्याचं प्रमाण हे आपण जे तांदळाचं पीठ घातलेलं आहे, जर तांदूळ जुने असतील तर पाण्याचं प्रमाण हे थोडंसं कमी जास्त लागू शकतं. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि छान याला एक वाफ देऊया. घावणाला आपल्या छान वाफ बसलेली आहे आणि जेव्हा घावन चांगले वाफवतात त्यावेळेस त्याच्या कडा आपोआप उचलल्या जातात. तुम्ही पाहू शकताय अगदी सहज हे घावन बाजूला निघालेलं आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं भाजून घेऊया. जर तुम्हाला मऊ घावन हवे असतील तर तुम्ही अगदी थोडंसं कमी गॅसवरती हे घावन भाजून घेऊ शकता किंवा तुम्हाला क्रिस्पी कुरकुरीत असे घावन हवे असतील तर यामध्ये तुम्ही अगदी थोडंसं 2 चमचे रव्याचा सुद्धा वापर करू शकता. अशा पद्धतीने केल्यामुळे घावन कुरकुरीत होतात, त्यामुळे रवा घातला तरी सुद्धा चालेल. आता इथे आपलं घावन दोन्ही बाजूनी छान भाजलेलं आहे, मस्त असा रंग आलेला आहे. आता आपण हे बाजूला काढून घेऊया. अशाच पद्धतीने आणखी घावन आपण करून घेऊयात.
एकदम चविष्ट आणि पौष्टिक नाचणीची घावणं आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी ही घावणं तयार होतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील अशी ही घावणं तयार होतात. या पद्धतीने केल्यानंतर घावणामध्ये अजिबात नाचणीचा वास येत नाही, कारण आपण यामध्ये तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील अशी ही घावणं तयार होतात. नक्की करून पहा. त्याचबरोबर एकदम चटपटीत अशी कैरीची चटणी सुद्धा एकदम चवीला मस्त लागते. कैरीचा सीझन सुरू होतो, त्यामुळे या घावणांबरोबर कैरीची चटणी अगदीच मस्त लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. मस्त अशी चटपटीत चटणी आणि पौष्टिक घावणं तयार झालेली आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.